चिंचोली(माळी) हे गाव गेली काही दिवसापासून प्रसिद्धी माध्यमांनी वेगवेगळ्या सोशल मीडियावरही या ठिकाणी ऐकायला भेटत आहे. मी आज चिंचोली(माळी) या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे, मागच एक 4-5 दिवसापूर्वी रोहन गलांडे यांचा एक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झाला होता आणि निश्चितच त्या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रियाही व्यक्त झाल्या होत्या. निश्चितच ती घटना निषेधार्ह आहे हे सर्वांनी म्हटलंय होतं. मात्र इथं आल्यानंतर आता एक वेगळी गोष्ट या ठिकाणी ऐकायला मिळते, ती ही आहे की रोहन गलांडे हे आज पाचवा दिवस आहे. आपण बघू शकताय की उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवशी प्रशासन या ठिकाणी, जिल्हा परिषद प्रशासनही या ठिकाणी आलेलं आहे. त्यांना काही दिवसाची मुदतही मागण्यात येते, पण त्यांचं म्हणणं आहे की जे अतिक्रमण आहे, ज्याची मागणी त्यांनी केलेली आहे, हे तात्काळ काढण्यात यावं आणि त्यासाठी सुरुवात केल्याशिवाय आपण उठणार नाही, असा त्यांचा या ठिकाणी निर्धार आहे. या ठिकाणी दोन्ही गोष्टी आपण समजून घेऊया, कारण चिंचोली गाव हे अतिशय महत्त्वाचं गाव आहे, एक शांत गाव आहे. या गावात सर्वच बहुजन समाज आजपर्यंत अतिशय गुण्या गोविंदानं नांदत आलेला आहे. मात्र या ठिकाणी काही गोष्टी ज्या आपल्यासारख्या लोकांना वाटतात त्या आपण या ठिकाणी नमूद करू इच्छितो. रोहन गलांडे यांचं म्हणणं आहे की मी गेली अनेक दिवसापासून नव्हे, यापूर्वीही अनेक वेळा या ठिकाणी उपोषण काढण्याची मागणी केली होती आणि कदाचित या उपोषणाचा किंवा या मागणीचा राग मनात घेऊन माझ्याबद्दल काही कटकारस्थान केले असं त्यांचा दावा आहे. गोष्ट काही असो, पहिली गोष्ट मीही या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण नेहमीच ज्या ठिकाणी जी घटना घडली त्या गोष्टीचा निषेध केला किंवा ती योग्य नव्हतीच, याच्यात कुठलंही दुमत नाही. मात्र हे करण्यामागं जर खरोखर त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी काही लोक असतील तर याचाही विचार नक्कीच करावा लागेल. कारण वृत्तांकन करताना मग ते वार्ताहर असोत किंवा जबाबदार लोक असोत, यांनी थोडंसं समाजाच्या मानसिकतेला किंवा समाजात कुठलेही मतभेद पसरणार नाहीत याची काळजी नक्कीच घ्यावी लागेल. केवळ आपला कुठला तरी स्वार्थ, मग तो राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा कुठलाही असेल किंवा एका पत्रकारितेचा असेल, ते करताना केवळ काहीतरी कुणाला दोषी ठरवण्याचा हेतू मात्र आपल्याला अजिबात नसला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जाणून घेण्याचाही प्रयत्न करतोय. त्यांचं एक म्हणणं, जेव्हा आम्ही तो व्हिडिओ पाहिला होता तेव्हा एक म्हणणं होतं की हा व्हिडिओ ज्यांनी केला ते लोक आणि त्यांच्या आसपास असणारे लोक पोलिसांनी ताब्यात घेतले पाहिजेत. आणि ही मागणी मी त्याही वेळी व्हिडिओतून केली होती. मात्र मला माहीत नाही की पोलीस प्रशासनानं तसं काही केलं आहे का आणि केलं नसेल तर का केलं नाही, ही गोष्ट. आज तरी किमान त्यांचं म्हणणं आहे की नागबेट, चिंचोलीचं जे नागबेट ते काही परिसर चिंचोलीचा आंतरिक भाग आहे, या भागातली अतिक्रमणं काढली जावीत. अर्थात ही सार्वजनिक मागणी आहे, ही कुठल्या विशिष्ट लोक किंवा विशिष्ट समाज, जात, धर्म याच्या बाहेर आहे. त्यामुळं ही सार्वजनिक बाब आहे आणि ती सार्वजनिक बाब प्रशासनाला मान्य करावी लागेल. ती कोणीही केली, आज रोहन गलांडे करोत किंवा इतर कोणीही करोत, ती मागणी प्रशासनाला मान्य करावी लागेल. कारण या ठिकाणाहून जाण्या येण्यासाठी अनेक गाव, कारण हा रस्ता हा प्रमुख रस्ता आहे, अनेक गावाला जोडणार आहे. पुढं हा रस्ता चिंचोलीहून पुढं जाल तर इकडं सारुकवाडी असेल, डोका असेल, हातगाव असेल, हा जोडलेला आहे. तर मागही अगदी टाकळी फाट्यापासून, कारण केज विकास संघर्ष समितीने मागणी केलेली की या ठिकाणी हा रस्ता ताबडतोब अतिक्रमणमुक्त केला जावा, कारण ही मोठी समस्या आहे. जे प्रवास करतात त्यांनाच माहिती की ही समस्या किती मोठी आहे. आणि या ठिकाणी रोहन गलांडे आहेत, त्यांचे आपण जाणून घेणार आहेत की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की या गावचं वातावरण चांगलं ठेवण्यासाठी केवळ काहीतरी समाजाचं ध्रुवीकरण होणार नाही याची काळजी घेण्याचं काम इथले नेते मंडळी असतील, राजकीय लोकप्रतिनिधी असतील आणि तितक्याच वेळेस समाज माध्यमातील प्रतिनिधी असतील, मग ते पत्रकार असतील किंवा सर्वांनीच वृत्तांकन करताना निश्चित ज्या गोष्टी आपण करतोय याचा अर्थ कुठल्या दाबून ठेवावा असा अजिबात नाही. परंतु हीच गोष्ट जर एखाद्या स्वातंत्र्य सैनिकाचा अवमान होत असेल तर आम्हाला वाटतं डायरेक्ट पोलीस स्टेशनला किंवा इतर माध्यमाला ती कळवता आली असती. ती व्हायरल कोणी केली हा सुद्धा एक प्रश्न आहे आणि या सगळ्या गोष्टीवर उत्तरं मिळाली पाहिजेत, खरी खरी मिळाली पाहिजेत. केवळ काहीतरी दिशाभूल करणारं वृत्तांकन होता कामा नये. यासाठी आपण त्यांची बाजू घेऊया. रोहन, या ठिकाणी नेमकी काय मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की ज्या ज्या दिवशी म्हणजे आता जो प्रकार घडला होता मागील काही दिवसापूर्वी, माझी जाणीवपूर्वक बदनामी केली होती. मला म्हणजे किडनॅप करून म्हणण्यापेक्षा किडनॅप केलं के करण्यात आलं. नंतर पुन्हा त्याला मला तिथं नेऊन बसविण्यात आलं व मला ते कृत्य करायला लावून नंतर ज्यांनी व्हिडिओ काढले त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा त्याला तिथं व्हिडिओ मला बसविणारे बी ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केले तिथं बसविणारे तीच लोक आहेत. तेव्हा माझी जी बदनामी झालेली आहे त्यांच्यावर सुद्धा पोलीस प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे. तसेच चिंचोली माळी ते नामदेव श्री संत नामदेव महाराज तीर्थक्षेत्र अतिक्रमणासाठी मी 15 एप्रिलला जे निवेदन दिलं होतं, त्यानंतर 27 मेचं दिलं होतं. 27 मेला आमरण उपोषणाला बसणार. त्यानंतर कुठलाही 27 मे नंतर पुन्हा त्याला 7 मेचं दिलं. त्यानंतर 7 मे आज 5 दिवस झाले उपोषणाला बसलोय, परंतु प्रशासनाची कुठल्याही प्रकारची तहसीलदार असेल, बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बीड असेल, यांनी कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही किंवा वेळ काढून वेळ मागत आहे. तर मी त्यांनी 15 एप्रिलपासून ते 7 मेपर्यंत वेळ दिला होता. त्यात त्यांनी कुठल्याही प्रकारची काही कारवाई केलेली नाही. फक्त नोटीस देऊन माझं उपोषण पुढं ढकलण्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्या कालावधीमध्ये माझी ना हरकत अतिक्रमणधारकांनी सुद्धा बदनामी केली. ती बदनामी जी केलेली आहे, व्हिडिओ व्हायरल करणे, हे करणे, ते करणे, ती टोटल अतिक्रमणधारकांनी केलेली आहे व ज्यांनी व्हायरल केले त्यांच्यावर सुद्धा पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही. तरी ही माझी एवढीच मागणी की त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
जोपर्यंत इथून अतिक्रमण हटविण्यासाठी पूर्ण यंत्रणा उपस्थित होत नाही तोपर्यंत
आपण पाहिलं असेल, रोहन गलांडे यांचं मत आहे की ठीक आहे, अतिक्रमण निघलं पाहिजे आणि तात्काळ काढलं जावं. त्याचबरोबर हा व्हिडिओ कोणी केला आणि ठीक आहे, व्हायरल करणं आपल्याला ठीक आहे, काही गोष्टी लोकांना सांगण्यासाठी केल्या असतील कदाचित, कुणाचा हेतू तसा असेल, परंतु त्यावेळी संबंधित लोकांनी खरं तर लगेच पोलीस स्टेशनला हा व्हिडिओ द्यायला पाहिजे होता असं आमच्यासारख्याला वाटतं, जेणेकरून चिंचोली या गावातील जे एक सामाजिक वातावरण आहे ते दूषित झालं नसतं. ठीक आहे, या ठिकाणी त्यांची आपण बाजू या ठिकाणी ऐकून घेतलेली आहे. मात्र या ठिकाणी अशा गोष्टी तर घडता कामा नये, कारण त्या ज्या घडलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत. मात्र त्या का घडल्यात असं त्यांच्या शब्दात आपण ऐकलेलं आहे. आता त्याचा पोलीस प्रशासनानं तपास करावा की त्यांनी जे बोललेलं आहे ते कितपत योग्य आहे, सत्य आहे, हे पोलीस प्रशासनानं नक्की तपासावं. कारण कुठलीही गोष्ट जर आम्ही खरी खरी आणि प्रामाणिकपणे कडेला नेली तरच त्यात समाजाचा विश्वास बसेल आणि समाज त्यावर विश्वास ठेवेल.